पुणे तिथे काय उणे असे म्हणतात ते उगाच नव्हे. पुण्यात अठरा मे रोजी दरोड्याची एक घटना घडली. यानंतर पकडले जाऊ नये म्हणून दरोडेखोरांनी रस्त्यातच कपडे बदलले. अगदी सिनेस्टाईल दरोडा त्यांनी टाकला, पण चोवीस तासात त्यांचा मोठा गेम झाला. या दरोडेखोरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पुण्याच्या वानवडी पोलीस स्टेशन हद्दीत सोन्याच्या दुकानावर दिवसाढवळ्या दरोडा टाकण्यात आला. वानवडीत सात अनोळखी व्यक्ती मास्क लावून आले. मोहम्मदवाडी रोड वारकरमळा येथे बीजीएफ ज्वेलर्स या ठिकाणी त्यांनी दरोडा टाकला. ही घटना ज्वेलरी शॉपमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. तीनशे तोळं सोनं लंपास केलं त्यांनी. गावठी पिस्तुलाचा धाक दाखवत दरोडेखोरांनी सोने लंपास केले. त्यानंतर मोटरसायकलवरून ते पसार झाले. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी घटनास्थळ आणि आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. दरोडेखोरांनी रस्त्यातच कपडे बदलले आणि त्यांनी पळ काढला. पळून जाताना सारसबाग परिसरात ड्रेस चेंज केल्याचं रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं. दरोडा टाकल्यानंतर चोवीस तासात पोलिसांनी आरोपींना शोधून त्यांना अटक केली आहे. आठपैकी सात जणांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. सर्व आरोपी कोथरूड भागात राहणारे आहेत. आरोपींनी नशा करूनच दरोडा टाकल्याचा पोलिसांना संशय आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पुण्यात पोलिसांनी पोलीस ठाण्यात दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील हा प्रकार. पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनीच गुन्ह्यात जप्त करण्यात आलेल्या दुचाकी विकल्या. या घटनेनं खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. या आरोपीची चौकशी केली असता त्याने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनीच काही दुचाकी परस्पर विकायला सांगितलं अशी कबुली दिली. या गाड्या स्क्रॅपच्या असल्याचं सांगत पोलीस कर्मचाऱ्यांनीच आपल्याला या बाजारात विकायला सांगितल्या असं या आरोपीनं म्हटलं. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आणि लाभासाठी या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला हे कृत्य करण्यास भाग पाडलं. वेळोवेळी या पोलीस कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी बोलावलं होतं, मात्र त्यांनी उपस्थिती लावली नाही. परिणामी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी या कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. दयानंद गायकवाड, संतोष अंदुरे, तुकाराम पांढरे, राजेश दराडे असे या प्रकरणातील पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.